छत्रपती शिवाजी महाराजांना एक ज्येष्ठ बंधू होते त्यांचे नाव संभाजी अफजल खानाने त्यांना छळकपट करून ठार मारले होते शिवरायांना एकूण आठ पत्नी होत्या राणीसाहेब सईबाई सईबाई या फंडच्या नाईक निंबाळकर घराने होत्या तसेच त्या शिवरायांच्या प्रथम पत्नी होत्या सईबाईंचा शिवरायांशी विवाह दिनांक सतरा एप्रिल सोळाशे चाळीस रोजी झाला होता तर सईबाईंचा मृत्यू दिनांक पाच सप्टेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी किल्ले राजगडावरती झाला राणी साहेब सोयराबाई स्वराज्याचे सरसेनापती हंबीरराव मोहिते म्हणजेच हंसाजी मोहिते यांची बहीण सोयराबाई मोहिते शिवरायांच्या प्रसंगी सईबाईंच्या पश्चात शिवरायांच्या पट्टराणी म्हणून सोयराबाई शिवरायांच्या सोबत होत्या सोयराबाईंचा शिवरायांशी विवाह बंगलुर येथे सोळाशे बेचाळीस रोजी झाला होता राणी साहेब सगुणाबाई या शिर्के घराण्यातील होत्या राणीसाहेब पुतळाबाई या पालकर घराण्यातील होत्या पुतळाबाई शिवाजी महाराजांच्या निधनानंतर रायगडावरती सती गेल्या पुतळाबाईंच्या मृत्यूचे ऐतिहासिक कागदपत्रांमधून मात्र वेगवेगळे संदर्भ पाहायला मिळतात राणीसाहेब लक्ष्मीबाई या विचारी घराण्यातील होत्या राणीसाहेब गायकवाड या मुंडव्यांच्या शिवरायांशी विवाह दहा जानेवारी सोळाशे सत्तावन्न रोजी झाला होता राणीसाहेब काशीबाई या स्वराज्यातील जाधव घराण्यातील होत्या त्यांचा मृत्यू सोळा मार्च सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी रायगडावरती झाला राणी साहेब गुणवंताबाई या स्वराज्यातील इंगळे घराण्यातील होत्या शिवाजी महाराजांना दोन पुत्र होते सईबाईपासून पासून शिवरायांना एक पुत्र झाला होता त्यांचे नाव छत्रपती संभाजी महाराज त्यांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी पुरंदर किल्ल्यावर झाला आणि मृत्यू अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी तुळापूर येथे झाला सोयराबाईंपासून शिवरायांना एक पुत्र झाला होता त्यांचे नाव राजाराम महाराज त्यांचा जन्म चोवीस फेब्रुवारी सोळाशे सत्तर रोजी राजगडावरती झाला तर मृत्यू तीन मार्च सतराशे रोजी सिंहगडावरती झाला शिवाजी महाराजांना एकूण सहा मुली होत्या सईबाईंपासून शिवरायांना तीन मुली झाल्या होत्या प्रथम कन्या सकवरबाई उर्फ सखूबाई यांचे लग्न महादजी निंबाळकरांशी झाले होते द्वितीय कन्या रानूबाई यांचा विवाह हो, अतलाजी जाधव हो, यांच्या घराण्यात करून दिला होता तर तृतीय कन्या अंबिकाबाई यांचा विवाह हो, हर्जीराजे महाडी यांच्याशी करून त्यांना कर्नाटकची जबाबदारी दिली होती सोयराबाईंपासून शिवराय नाईक कन्या होती त्यांचे नाव दीपाबाई त्यांचा विवाह हो, विश्वासरावांशी करून दिला होता राणीसाहेब सकवारबाई यांच्यापासून शिवरायांना एक कन्या होती त्यांचे नाव कमळाबाई त्यांचा विवाह हो, सेनापती नेताजी पालकर यांचे पुत्र जानोजी यांच्याशी झाला होता राणीसाहेब सगुणाबाई यांच्यापासून शिवरायांना एक कन्या होती त्यांचे नाव राजकुवरबाई त्यांचा विवाह शिवरायांनी कनोजी शिर्के यांच्याशी करून दिला होता शिवाजी महाराजांच्या सुना छत्रपती संभाजी महाराजांची पत्नी येसुबाई या पिलाजी शेर्क्यांची कन्या होत्या तर राजाराम महाराजांचे एकूण चार विवाह झाले होते जानकी राणी या प्रतापराव गुजरांच्या कन्या होत्या तारा राणी या हंबीरराव मोहित्यांच्या कन्या होत्या राजसबाई या कागलकर घाटगे घराण्यातील होत्या तर राजारामांचा चौथा विवाह अंबिकाबाईंशी झाला होता शिवाजी महाराजांची नातवणले राणी येसुबाई आणि संभाजी महाराजांचा पुत्र शाहू महाराज अठरा मे सोळाशे ब्याऐंशी साली शाहूंचा जन्म झाला होता पुढे ते सातारा गादीचे वारसदार झाले शाहूंचा मृत्यू पंधरा डिसेंबर सतराशे एकोणपन्नास रोजी सातारा येथे झाला तर इतिहासामध्ये संभाजी महाराजांना भवानीबाई नावाची एक मुलगी असल्याचा देखील उल्लेख आढळतो राजाराम महाराजांची मुले ताराबाईंपासून शिवाजी दुसरे त्यांचा जन्म नऊ जून सोळाशे शहाण्णव रोजी झाला होता तर कन्या अंबिकाबाई होत्या राजासबाईंपासून संभाजी दुसरे त्यांचा जन्म तेवीस मे सोळाशे अठ्ठ्याण्णव रोजी झाला तर कन्या सोयराबाई या होत्या